नमस्कार, पाहूया हवामान अंदाज. चक्रीवादळाने पुन्हा पाऊस वाढणार. आजपासून राज्यात मुसळधार. कोकणसह मध्य महाराष्ट्राला येलो अलर्ट. पाहूया सविस्तर वृत्त. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यात पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढला आहे. पुढील 3 ते 4 दिवस हवामान विभागाकडून मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. गुजरात किनारपट्टीवर घोंगावत असलेल्या चक्रीवादळामुळे राज्यात पुन्हा पाऊस वाढणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सप्टेंबरची सुरुवातच जोरदार पावसाने होणार असून राज्यभरात सर्वत्र 4 सप्टेंबरपर्यंत मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आज रविवार 1 सप्टेंबर रोजी विदर्भातील चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ या जिल्ह्यांना अतिवृष्टीचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. राज्यात 1 ते 4 सप्टेंबरपर्यंत मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. गुजरातमध्ये आलेल्या चक्रीवादळासह बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तयार झाल्याने पुन्हा मान्सून सक्रिय होत आहे. त्यामुळे विदर्भातील काही भागात आज अतिवृष्टी तर उर्वरित राज्यात मुसळधार ते मध्यम पाऊस होईल. मुंबई, पुणे शहरात 1 ते 4 सप्टेंबरपर्यंत विजांच्या कडकडाटासह पाऊस होईल, अशी माहिती हवामान विभागाचे निवृत्त विभाग प्रमुख अनुप कश्यपी यांनी दिली आहे. सप्टेंबर महिन्यात देशात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सप्टेंबर महिन्यात देशात 109 टक्क्यांपेक्षा अधिक पावसाचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. विदर्भ, कोकणसह महाराष्ट्राच्या बहुतांश भागात सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. कोकणात आज हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आला आहे. कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये आज जोरदार पावसाची शक्यता आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं पुढील 2 ते 3 दिवस महाराष्ट्रात जोरदार पाऊस पडू शकतो, असा अंदाज हवामान खात्याकडून वर्तवण्यात आला आहे.
परभणीत पहाटेपासून जोरदार पावसाने हजेरी लावली आहे. तर भंडारा जिल्ह्यातील मोहाडी येथे काल दुपारनंतर वादळी वाऱ्यासह आलेल्या मुसळधार पावसानं अक्षरशः झोडपून काढलं आहे. यामुळं अनेक भागात जलमय स्थिती निर्माण झाली, तर अनेकांच्या शेतातील हातातोंडाशी आलेला भात पीक जमीनदोस्त झाला आहे. या पावसाचा फटका ग्रामीण भागातील शेतकऱ्यांना बसला आहे. मोहाडी तालुक्यातील शेतकऱ्यांना याचं प्रचंड नुकसान झालं आहे. तर परभणीत पहाटेपासून सर्वत्र मेघगर्जनेसह जोरदार पाऊस बरसतोय. परभणी शहरासह जिल्हाभरात पाऊस सुरू आहे. अनेक दिवसानंतर सर्वदूर पाऊस बरसत असल्यामुळे रस्त्यावर पाणी साचायला सुरुवात झाली आहे. तसेच छोटे मोठ्या ओढ्यांनाही पाणी वाहू लागलं आहे. एकूणच पिकांनाही हा पाऊस दिलासादायक ठरण्यात आला आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.